नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. Homes Queenवरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा झाला आहे. त्यानिमित्ताने ललित लेख अलौकिक पसायदान. ज्ञानदेवांनी कृष्णाने सांगितलेल्या संस्कृत गीतेला मराठी भाषेत आणले. संस्कृत भाषा सर्वांना समजत नव्हती, तेव्हा गीतेचे अनमोल ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचावे, सर्वांना समजावे, ज्ञानापासून बहुजन समाज वंचित राहू नये यासाठीच ज्ञानदेव माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानयज्ञ वाग्यज्ञ केला. ज्ञानेश्वरी हा मराठी साहित्यातला अनमोल हिरा, कौस्तुभमणी आज एकविसाव्या शतकातही आपल्या प्रकाशाने जनसामान्याच्या जीवन वाटा उजळीत आहेत. ज्ञानमार्ग कैवल्य मार्गावर त्यांना अग्रेसर करीत आहे. ज्ञानेश्वरीस पूर्णत्व येत असताना अठराव्या अध्यायात ज्ञानेश्वरांनी लि लिहिण्याचे श्रेय गुरु निवृत्तीनाथांना दिले आहे. गुरुप्रसादाशिवाय, गुरुकृपेशिवाय हे शक्य नाही, हे विनम्रतेने सांगितलंय. हा अध्याय पूर्णत्वाकडे नेत असताना ज्ञानेश्वरांनी अभूतपूर्व असे पसायदान मागितले आहे. पसाय म्हणजे प्रसाद. ज्ञानदेवांनी अतिशय सुंदर शब्दांत भारतीय संस्कृतीला साजेल असे पसायदान प्रसाद मागितला आहे. ही विश्वात्मक देवाची विश्वकल्याणासाठी केलेली अनुपम प्रार्थना आहे. त्यात एक अद्भुत विशाल असे विशाल असे स्वप्न ज्ञानदेवांनी विशाल असे स्वप्न ज्ञानदेवांनी संपूर्ण विश्वासाठी पाहिले आहे. सर्वांना सुखी ठेव आणि त्याचबरोबर मलाही सुखी ठेव असे आपण देवाकडे मागतो. कमीत कमी मी कुणाचे चांगले करू शकत नसेल तर वाईटही करण्याची दुर्बुद्धी देऊ नको असे आपण म्हणतो. सर्वांचे हित व्हावे हा शुद्ध हेतू त्यामागे असतो आणि असे आपल्याला पिढ्यानपिढ्या शिकवले जाते. जे मागणे तेराव्या शतकात ज्ञानदेवांनी मागितले आहे तेच पाहून आपणही मागत आलो आहोत. पसायदानाचे एकंदर नऊ श्लोक आहेत. हे श्लोक आपणा सर्वांनाच माहिती आहेत. हे श्लोक ज्ञानेश्वरांच्या मनाचा मोठेपणा, विशालता दर्शवतात, कारण समाजातील सर्वच लोकांसाठी त्यांनी हे पसायदान मागितले आहे. ज्ञानेश्वरी ओव्यांचा हा सुवर्ण कळस आहे. या नऊ श्लोकात विश्वनियंत्याला त्यांनी प्रार्थिले आहे की माझ्या या वाग्यज्ञाने समाधानी होऊन संतोष पाहून माझ्या ओंजळीत तू विश्वकल्याणाचा प्रसाद द्यावास. एक आगळा वेगळा अलौकिक असा प्रसाद ज्ञानेश्वरांनी संपूर्ण विश्वासाठी मागितला.
या जगात जे दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांची दुष्ट प्रवृत्ती, वाकड्यात शिरण्याची वृत्ती म्हणजेच व्यंकटी, नकारात्मक वृत्ती नाहीशी होऊ दे. ही वृत्ती जर लोप पावली तर हेच लोक सत्कर्म करण्याकडे वळतील. त्यांच्यात सत्कर्माची, सदाचरणाची आवड निर्माण होईल. त्यांच्यातली ही सकारात्मक सुष्ट वृत्ती वाढू दे. असे झाले तर माणसांचे परस्परात मैत्री निर्माण होईल, सौख्य निर्माण होईल. पापाचा, अहंकाराचा, अज्ञानाचा अंधार नाहीसा होऊ दे. पापी वृत्ती नाहीशी होऊ दे. प्रत्येकाला आपापल्या धर्माचे पालन करू देत, कर्तव्य करू देत, माणुसकी धर्म पाळू दे. हाच तो स्वधर्माचा सूर्य या जगावर प्रकाशू दे. आणि असे घडले तर केवळ मनुष्यच नव्हे तर सर्व प्राणीमात्रांना जे जे हवे आहे ते ते मिळू दे. त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे. या संपूर्ण जगावर, विश्वावर मांगल्याचा वर्षाव होऊ दे. पवित्रतेचा, आनंदाचा वर्षाव होऊ दे. या विश्वात ईश्वरनिष्ठ सज्जन सत्शील लोकांची मांदियाळी गर्दी अखंडितपणे जमू दे आणि अशा अनेक लोकांचा सत्संग, सहवास एकमेकांना होऊ दे. सर्व एकत्रितपणे भेटू दे. असे सज्जन सुष्ट लोक म्हणजे चालती बोलती कल्पवृक्षांची उद्यानेच होत. जे कल्पवृक्षाप्रमाणे संतोष, समाधान देतात, सकारात्मक पवित्र विचारांची पेरणी करतात, ज्यामुळे प्रयत्नशील राहून इच्छा आकांक्षाची पूर्ती होईल, असे सज्जन लोक चिंतामणी रत्नच होत. चिंतामणी रत्न जे चिंता नाहीशी करते, काळजी नाहीशी करून स्वस्थता, निश्चिंतता देते, अशा चिंतामणी रत्नांच्या सत्शील लोकांच्या वसाहती गावेच्या गावे निर्माण होऊ दे. असे लोक त्यांच्या वागण्या बोलण्यातून, चांगल्या विचारातून काळजी दूर करण्याचा मार्ग दाखवितात. असे लोक अमृताचे सागरच होत. असा सज्जनतेच्या अमृताचा विशाल सागर या पृथ्वी तलावर निर्माण होऊ दे. चंद्रावर जरी कलंक दाग असला तरी हे सज्जन सदाचारी लोक दागहीन आहेत. चंद्रासारखे शीतलता, शांतता प्रदान करणारे आहेत. त्यांच्या वागण्या बोलण्याने डोळ्यांना सुखावणारे आहेत. हे सूर्यासारखे तेजस्वी असले तरी ताप देणारे नाहीत. त्यांच्या सात्विक तेजाचा त्रास होणार नाही. त्यांच्या सात्विक तेजापुढे दुष्टता निष्भ्रम होते. असे हे सज्जन लोक सदैव सदा सर्वदा एकमेकांचे आप्त होऊ दे, एकमेकांचे स्वकीय होऊ दे, प्रेमाचे सोयरे होऊ दे आणि अखंडितपणे सातत्याने परमेश्वराचे चिंतन स्मरण करीत ते सुखी समाधानी संतुष्ट राहू दे.
त्या विश्वेश्वराने असेच होईल असा विश्वास दिला, आशीर्वाद दिला. ज्ञानेश्वर माऊलीने जे पसायदान मागितले ते पसाय, तो प्रसाद त्यांच्या ओंजळीत भरला. अशा अलौकिक पसायदानाने झोळी भरल्याने ज्ञानदेव सुखी झाले, संतोष पावले. धन्य ते अलौकिक ज्ञानेश्वर नि धन्य ते अलौकिक पसायदान. देणारा घेणारा दोन्हीही माऊलीचीच रूपे, हो ना? लेखिका सौ मंजेरी अनसिंगकर, नागपूर. धन्यवाद.